शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल the किसान पाठशालामध्ये. शेतकरी मित्रांनो, आजचा आपला चर्चेचा विषय आहे कांदा पिकामध्ये खताचा दुसरा डोस कोणता टाकावा आणि कधी टाकावा, जेणेकरून आपल्या कांदा पिकाच्या उत्पादनामध्ये भरघोस वाढ होईल. तर शेतकरी मित्रांनो, ही संपूर्ण जानकारी तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत देणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कधी आमच्या यूट्यूब चॅनल the किसान पाठशालावरील नवीन आहात तर आमच्या यूट्यूब चॅनल the किसान पाठशालाला सबस्क्राईब जरूर करून घ्या. शेतकरी मित्रांनो, जेव्हा तुमचं कांद्याचं पीक 30 ते 35 दिवसाचं होणार आहे तेव्हा तुम्हाला कांदा पिकामध्ये खताचा दुसरा डोस टाकावा लागेल. खताच्या दुसऱ्या डोसामध्ये तुम्हाला महाधनचं क्रॉपटेक 8-21-21 खताची 60 किलो मात्रा घ्यायची आहे. प्लस त्यासोबत तुम्हाला 24-24-0ची 50 किलो मात्रा घ्यायची आहे. ह्या दोघी खतांना तुम्हाला चांगल्या प्रकारे एकत्र मिक्स करून तुम्हाला प्रति एकराच्या दराने टाकावं लागेल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कांदा पिकामध्ये खताच्या दुसऱ्या डोसाबद्दल काही जानकारी देणार आहे, तर ही जानकारी तुम्ही लक्ष देऊन ऐका. शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपलं कांद्याचं पीक 30 ते 35 दिवसाचं होणार आहे त्यावेळेला कांदा पिकामध्ये खताचा दुसरा डोस द्यायचा आहे. काही शेतकरी मित्र कांद्याचं पीक 55 ते 60 दिवसाचं किंवा 50 ते 55 दिवसाचं झाल्यानंतर खताचा दुसरा डोस देतात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही कांदा पिकामध्ये दुसरा डोस टाकायला जास्त वेळ करणार आहे तर याला अजिबात टाळा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या कांदा पिकामध्ये खताचा दुसरा डोस कांदा 30 ते 35 दिवसाचा होणार आहे तेव्हा टाकायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, खताची दुसरा डोस टाकायची योग्य वेळ आहे 30 ते 35 दिवस. तर शेतकरी मित्रांनो, खताच्या दुसऱ्या डोसामध्ये जे रासायनिक दाणेदार खते आपण देणार आहे, ही दाणेदार खते आपल्या झाडाला हळूहळू लागत असतात. तर शेतकरी मित्रांनो, आम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्ही कधी आपल्या कांदा पिकामध्ये खताचा दुसरा डोस देणार आहे तर नक्कीच तुमच्या उत्पादनामध्ये वाढ होईल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कांदा पिकाबद्दल सविस्तर माहिती पाहिजे असेल तर आमच्या यूट्यूब चॅनल the किसान पाठशालाला सबस्क्राईब जरूर करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद. जय हिंद, जय भारत.